अग मसान वाटत बाईनी माझ्या बंगला बांधिला, अग मसान वाटत बाईन माझ्या बंगला बांधिला, आणि बावन भूतावळ आईच्या वीर कंगनाला, बावन भूतावळ बाईच्या वीर कंगनाला, बावन भूतावळ बाईच्या वीर कंगनाला. मसान वाटत बाईन माझ्या बंगला बांधिला, मसान वाटत बाईन माझ्या बंगला बांधिला. अग बावन भूतावळ आईच्या वीर कंगनाला, बावन भूतावळ गाईच्या वीर कंगनाला,
बावन भूतावळ गाईच्या वीर कंगनाला, बावन
काळूबाईचा बीज मंत्र फुटला कानात, काळूबाईचा बीज मंत्र फुटला कानात, सुरुचा ग धावजाला ग गाडी बोलवा, सुरुच्या धावजे पाटाला गाडी बोलवा. मांडर गावी ठाण माझ्या काळूने मांडिला. अग बावन भूतावळ आईच्या ग वीर कंगनाला, बावन भूतावळ गाईच्या वीर कंगनाला,
बावन भूतावळ गाईच्या वीर कंगनाला, बावन भूतावळ गाईच्या वीर कंगनाला.
18 भूतावळ पंचभूत ग तुझ्या ग संगतीला, 18 भूतावळ पंचभूत ग तुझ्या ग संगतीला, हात लावून दाखव माझ्या वीर कंगनाला, हात लावून दाखव माझ्या वीर कंगनाला,
हात लावून दाखव माझ्या वीर कंगनाला, हात लावून दाखव माझ्या वीर कंगनाला.
शंकिनी ग डंकिनी ग तुझ्या ग जोडीला, शंकिनी ग डंकिनी ग तुझ्या ग जोडीला, सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला, सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला,
सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला, सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला.
दैत्याला तोडून शिराची माळ घातली गळ्याला, दैत्याला तोडून शिराची माळ घातली गळ्याला, चंडमुंड असुर मर्द पाय घातीला, चंडमुंड असुराला पाय घातीला.
चंडमुंड असुर मर्द पाय घातीला, चंडमुंड असुर पाय घातला.
सुरूर गावी ठाण माझ्या दावजी बाबाचा, सुरूर गावी ठाण माझ्या दावजी बाबाचा, बावन खेड्याचा सरदार दावजी बालका, बावन खेड्याचा दावजी दावजी बालका. सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला, सव्वा महिन्याचा कोयता देवीनं घेतला हाताला, दैत्याला तोडून शिराची माळ घातली गळ्याला, बावन वीराच्या आईच्या वीर गळ्याला, बावन वीराच्या गाईच्या उजव्या दंडाला. अर्जुन गावी ठाण तुझा महाराजला, अर्जुन अनग तुझा कोदाने पेटला. अगं दैत्याला आई तुझं पाया खालीना, दैत्याला तुझ्या आई पाया खालीना.
त्याला ग आई पाया खालीला, त्याला तुला आई पाया खालीला.
अगं मशानामधल्या खोपडीमधला डोळा काढीला, मशानामधल्या खोपडीमधला डोळा काढीला आणि डोळा काढीला गवीर कंगन घडविला, डोळा काढीला गवीर कंगन घडविला.
डोळा काढीला देवीनं कंगन घडविला, डोळा काढीला देवीनं कंगन घडविला.
डोळा काढीला गवीर कंगन घडविला, डोळा काढीला गवीर कंगन घडविला.
डोळा काढीला देवीनं कंगन घडविला, डोळा काढीला देवीनं कंगन घडविला.
अगं डोळा काढीला गवीर कंगन घडविला, डोळा काढीला गवीर कंगन घडविला.
डोळा काढीला देवीनं कंगन घडविला, डोळा काढीला देवीनं कंगन घडविला.
तांदळाचं मळ खाऊन देवी चालते पुढं पुढं, तांदळाचं मळ खाऊन देवी चालते पुढं पुढं. मशानाचा भूतवाळ ग पाया खाली ना, मशानाचा भूतवाळ ग पाया खाली ना.
मशानाचा भूतावळ पाया खालीना, मशानाचा भूतावळ पाया खालीना.
अगं आमोशा पौर्णिमा बाई मी आज झाडते अंगण, आमोशा पौर्णिमा बाई मी आज झाडते अंगण. अगं झाडते अंगण पूजते मी वीर कंगना, झाडते अंगण पूजते मी वीर कंगना.
झाडते अंगण पूजित वीर कंगण, झाडते अंगण पूजित वीर कंगण.
अगं झाडते अंगण पूजते मी वीर कंगना, झाडते अंगण पूजते मी वीर कंगना.
झाडते अंगण पूजित वीर कंगण, झाडते अंगण पूजित वीर कंगण.
अगं शिवाला पाया खाली घालून घाली लाल लाल, शिवाला ग पाया खाली तिने घाली ती लाल लाल. अपमानित होऊन कालिका जीभ काढीला, अपमानित होऊन कालीनी जीभ काढीला.
कांता कांता होऊन कालिका जीव काढीला, कांता कांता होऊन देवीनं प्राण काढीला.
अगं राजा बंडीवर तेल शोभेला, महाकालीच्या टिळावर त्रिशूळ डोलीला.
कालीच्या डोळ्यावर त्रिशूळ डोळीला, महाकालीच्या डोळ्यावर त्रिशूळ डोळीला.
वाजते ढोल वाजती टाळ, वाजते ढोल वाजती टाळ, काळूच्या चरणी, काळूच्या चरणी, माझ्या अंबिका चरणी ग माझ्या देवीच्या चरणी, अंबिका चरणी ग माझ्या देवीच्या चरणी.
चरणी माझ्या देवीच्या चरणी, देवीच्या चरणी माझ्या देवीच्या चरणी.
ए वाजती चारण माझ्या अंबिका चरणी, वाजती चारण माझ्या देवीच्या चरणी.
माझं चारण माझ्या देवीच्या चरणी, माझं चारण माझ्या देवीच्या चरणी.
अगं शंकराच्या मांडीवर पाय ठेविला, महाकाली रागीट मागे रागीट मायना. अगं महाकाली तू ताई असुर मर्दिना, महाकाली तू ताई चंडमुंडना.
कालिका तू आई महाकाली आली आई क्रोध मोडीला.
अगं गावा शिवारात भूतावळ बांधील कुठं कुठं, गावा शिवारात बांधील भूतावळ ग. आणि मशानाचा भैरव ग केला पुढं पुढं, मशानाचा भैरव ग केला पुढं पुढं,
मशानाचा भैरव गेला पुढं पुढं, मशानाचा भैरव गेला पुढं पुढं,
अगं मशानाचा भैरव मी गेला पुढं पुढं, मशानाचा भैरव माझा गेला पुढं पुढं.
मशानाचा भैरव गेला पुढं पुढं, मशानाचा भैरव गेला पुढं पुढं.
अगं मशान माझा शांत करून झाली ती क्रोधात, मशान माझा शांत करून आली ती रागात, आली रागात कालिका बसली घरात, आली रागात कालिका बसली घरात,
आले रागात कालिका बसली घरात, आले रागात कालिका बसली घरात,
अगं आली रागात कालिका बसली रागात, आली रागात कालिका बसली रागात.
आले रागात कालिका बसली घरात, आले रागात कालिका बसली घरात.
अगं पावन वीराचा कडा गाईच्या उजव्या दंडाला, पावन वीराचा कडा गाईच्या उजव्या दंडाला. अगं मशानाचा भूतवाळ ग आलं ग जोडीला, मशानाचा भूतवाळ तिच्या आलं ग जोडीला.
मशानाचा भूतवाला आला जोडीला, मशानाचा भूतवाला आला जोडीला.
अगं शांत झाली क्रोधी होती, शांत झाली क्रोधी होती, शांत झाली क्रोधी होती ग, शांत झाली क्रोधी होती,
झाली क्रोधी, झाली होती झाली क्रोधी,
झाली क्रोधी बाई, झाली क्रोधी, झाली क्रोधी आई, झाली क्रोधी,
झाली क्रोधी बाई, झाली क्रोधी, झाली क्रोधी बाई, झाली क्रोधी.
भित्ताराला बांधून आईने उजव्या दंडाला, भित्ताराला बांधून आईने उजव्या दंडाला. गावाची ग भूतावळ बसवली मशानाला, गावाची भूतावळ ग बसवली मशानाला.
गावाची भूतावळ बसवली मशानाला, गावाची भूतावळ बसवली मशानाला.
तुला चेडे गोट्याचा खेळ नाही मी चालून देणार, तुझ्या चेडे गोट्याचा खेळ मी नाही चालून देणार. महाकाली तुझ्या अरे मंडीवर बसणार, महाकाली तुझ्या रे आज मुंडीवर बसणार,
महाकाली तुझ्या आज मुठीवर बसणार, महाकाली तुझ्या मी आज मुठीवर बसणार,
महाकाली तुझ्या रे आज मुंडीवर बसणार, महाकाली तुझ्या रे आज मुंडीवर बसणार.
महाकाली तुझ्या मी आज मुठीवर बसणार, महाकाली तुझ्या मी आज मुठीवर बसणार.
तुझ्या भूतावळ रे बांधून जाईल माझ्या मी झोळीत, तुझे भूतावळ रे जाळून जाईल माझ्या मी झोळीत, माझ्या झोळीत ना माझ्या उजव्या खंडात, माझ्या झोळीत ना माझ्या भवानी वीरात.
माझ्या जोडीत न माझ्या भवानी वीरात, माझ्या जोडीत न माझ्या भवानी रंगात.
अगागोरी रूपाची माता कालिका रावळी झोपली, आगोरी रूपाची माता कालिका रावळी झोपली. अगं उठ माता काली बाबा आलाय बंगाली, उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
माता काली बाबा आलाय बंगाली, माता काली बाबा आलाय बंगाली.
अरे उठ माता काली बाबा आलाय बंगाली. अगं उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
उठ माता काली बाबा आलाय बंगाली. उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
अगं बाय उठ माता काली बाबा आलाय बंगाली. उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
उठ माता काली बाबा आलाय बंगाली. उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
अगं उठ माता काली का तुझा आलाय बंगाली. अगं उठ माता काली बाबा आलाय बंगाली.
माता काली का तुझा आलाय बंगाली. उठ माता काली का बाबा आलाय बंगाली.
अगं महाकाली कालिका तू अवतार धरीती, महाकाली अवतार तू काळी धरीती. काळाचा तू नाश केला काळा भैरवाला, काळ दैत्य मारीला ग मुळवण कराला. काळ दैत्य मारीला तू कलकत्ते ठाण्याला, काळ दैत्य मारीला ग कलकत्ते ठाण्याला.
दैत्य मारीला ग तू कलकत्ता ठाण्याला. काळ भैरव दैत्य मारीला कलकत्ता ठाण्याला.
काळ दैत्य मारीला रे दैत्य ठाण्याला, काळ दैत्य मारीला रे दैत्य ठाण्याला.
काळ भैरव दैत्य मारीला कलकत्ता ठाण्याला. काळ भैरव दैत्य मारीला कलकत्ता ठाण्याला.
अगं रागानी राग रागानी राग लालती झाली या, रागानी राग रागानी राग लालती झाली या. क्रोधात आली या ग बाई रिंगणात आली या, क्रोधात आली या ग बाई रिंगणात आली या.
आली यान बाई रिंगणात आली या. आली यान बाई रिंगणात आली या.
अगं क्रोधात आली या ग काली रिंगणात आली या, क्रोधात आली या ग काली रिंगणात आली या.
आली यान बाई रिंगणात आली या. आली यान बाई रिंगणात आली या.
तुझ्या चेले गोटाचा खेळ मी नाही चालून देणार, तुझ्या चेले गोटाचा खेळ मी नाही चालून देणार. या अर्जुनी गावात माझी कालबाई जाणार, अर्जुनी गावात माझी गावदेवी बसणार.
गावात माझी गावदेवी बसणार. गावदेवी माझी लक्ष्मी बसणार.
या अर्जुनी गावामध्ये ग माझी गावदेवी बसणार, या अर्जुनी गावामध्ये ग माझी गावदेवी बसणार.
अर्जुनी गावामध्ये माझी गावदेवी बसणार. अर्जुनी गावामध्ये माझी गावदेवी बसणार.
अगं अर्जुनी गावामध्ये ग माझी गावदेवी बसणार, अर्जुनी गावामध्ये ग माझी गावदेवी बसणार.
गावदेवी गावदेवी बसणार. अर्जुनी गावामध्ये माझी गावदेवी बसणार.
रंगानी लाल काळी पाषाण मूर्ती साजली, रंगानी लाल काळी पाषाण मूर्ती साजली. अगं मूर्ती साजली न मूर्ती तळ्यात पडली, मूर्ती साजली न मूर्ती तळ्यात पडली.
मूर्ती साधली न मूर्ती तळ्यात बुडवली. मूर्ती साधली न मूर्ती तळ्यात बुडवली.
अगं गावाची पांढरी आली माझी ग धावत खेळत, गावाची पांढरी आली ग माझी धावत खेळत. काळूबाईच्या दंडात ग उजव्या दंडात, काळूबाईच्या रूपात ग उजव्या दंडात.
माझ्या उजव्या दंडात.
मरी मरी मरीचा गाडा चालते पुढं पुढं, मरीत मरी मरीचा गाडा चालते पुढं पुढं. मशानाची भूतवाळ तुझ्या गंगाबादीला, मशानाची भूतवाळ तुझ्या गंगाबादीला.
माझ्या मंगळवारीला द्वारात चालायला माझ्या मंगळवारीला.
अगं दशावतारी कालिका तू बसली ठाणाला, दशावतारी कालिका माझी बसली ठाणाला. छिन्न मस्तका ग तुग बगलामुखीना, छिन्न मस्तका ग तुग बगलामुखीना.
बगलामुखीला
अगं छिन्न मस्तका ग तुग बगलामुखीना, छिन्न मस्तका न तुझ बगलामुखीना. छिन्न मस्तका ग तुझ बगलामुखीना, छिन्न मस्तका ग तुझ बगलामुखीना. अगं तूच धुमावती ग तूच, तूच धुमावती ग तूच, धुमावती ग तूच, तूच धुमावती ग तूच, तूच धुमावती ग तूच. अगं तूच धुमावती ग तूच, तूच कमलाई, तूच धुमावती ग तूच, तूच कमलाई. अगं तूच माझी महाकाली तू कामाख्यावाली, तूच माझी महाकाली तू कामाख्यावाली.
तूच महाकाली तुझं कामाख्यावाली,
अगं तूच महाकाली तू माझी कामाख्यावाली, तूच महाकाली माझी कामाख्यावाली.
तूच महाकाली तुझं कामाख्यावाली, तूच महाकाली तुझं कामाख्यावाली.
अगं भूत प्रेत ग सारे तुझ्या रंगीला चालले, भूत प्रेत ग सारे तुझ्या ठाणावर गेले. अगं ठाणाला गेली ना माझी मैदानी आली, ठाणाला गेली ना तुझ्या मैदानी आली.
ठाणाला गेली ना तुझ्या मैदानी आली, ठाणाला गेली ना तुझ्या मैदानी आली.
अगं शांत होती क्रोधित होती, शांत होती ग क्रोधित होती गेली ती स्थानाला, शांत होती ग क्रोधित होती गेली ती स्थानाला. मशानाचं भूतवाळायच्या उजव्या दंडाला, मशानाचं भूतवाळायच्या उजव्या दंडाला.
मशानाचं भूतवाळाच्या उजव्या दंडाला, मशानाचं भूतवाळाच्या उजव्या दंडाला,
मशानाचं भूतवाळ ग उजव्या दंडाला, मशानाचं भूतवाळ ग उजव्या दंडाला.
मशानाचं भूतवाळ ग उजव्या दंडाला.
हा प्रश्न सगळ्यांना विचार, कोणी असो सगळ्यांचे लाड कोणाचेच नाही, बरोबर ना? प्रश्न सगळ्यांना विचारणार. लय काली यायला लागल्यात ना, कुठून कुठून येतात बघू दे मला काली.
चला जायचं द्या बरं.
बोला कुठून आल्या? कलकत्त्यावरून. कलकत्त्याला कसं काय स्थान झालं? क्रोधात कशी काय गेली? कलकत्त्याला ठाणच का घेतलं? का घेतलं? आणि शंकराच्या नडीवर पायच का दिला?
आदिमाया जर शांत होण्यासाठी शंकराच्या नरडीवर पाय दिला, शंकर झोपलेला स्वतःहून का कालीने शंकराला पायाखाली घातला? कुठे झोपलेला ते स्थान सांग, कुठे झोपलेला? काळी ना? कुठे झोपलेला शंकर? कलकत्त्याला काली, मग कामाख्याला काली कशी काय झाली? कामाख्याला काय तिथं देवीचं? देवी कशा तयार झाल्या हे प्रश्न सांग मला. देवी कशा तयार झाल्या या भूतलावर, या पृथ्वी तलावर देवी कशा तयार झाल्या? लय देवी यायला लागल्या ना, मग कशा तयार झाल्या त्या? ऐकायचे का सगळ्यांना? कशा तयार झाल्या देवी? कशा तयार झाल्या माहिती आहे का कोणाला? देवी नाही ना? नुसता घुमायचा नाही, थोडीशी माहिती पण ठेवायची. कळलं? दक्ष राजाची कन्या ही सती पतिव्रता. लक्षात आलं? दक्ष राजाची कन्या होती सती. कळला? ती सती कोण? शंकराची पत्नी. कळलं? दक्ष राजाच्या घरी खूप मोठा यज्ञाचा कार्यक्रम ठेवलेला. सगळ्या देवकुळाला आमंत्रण केलं. देवकुळाला आमंत्रण केल्यानंतर फक्त सतीला आमंत्रण केलं नाही. आणि दक्ष राजाने सतीला सांगितलेलं, इथून तू शंकराच्या जोडीला जाशील तर माझ्या घरात पुन्हा यायचं नाही. कळलं? कळीचा नारद मुनी देवीला सतीला कळ लावण्यास गेला. दक्ष राजाच्या घरी खूप मोठा यज्ञाचा कुंड, यज्ञ कार्यक्रम ठेवलेला आहे, हवनाचा कार्यक्रम आहे. तो हवनाचा कार्यक्रम करायला घेतलाय. सगळ्या देवकुळाला आमंत्रण दिले, पण तुला आमंत्रण केलं नाही. आमंत्रण केलं नाही म्हणून ती शंकराच्या नकळत दक्षराजाच्या घरी जाते. दक्षराजाच्या घरी गेल्यानंतर सगळे देवांची मेहफल बसलेली असते, मधी यज्ञाचं हवन चालू असतं. ती जशी येतात, ती जशी दक्षराजाच्या घरात घुसतात, दक्षराजा यज्ञ थांबवतो. थांबवल्यानंतर तिला एक आट टाकतो, इथून तू आलेस ना, तुला आमंत्रण केलं नव्हतं, तू इथून परत जायचं नाही, तुझी जी काही शक्ती असेल ती बाहेर सोड आणि शरीर रूपाने या यज्ञकुंडात उभी राहा. ती बोलली, मी जर इथून अपमानित होऊन जर घरी गेली तर शंकर तांडव करेल. तांडव करेल म्हणून तिने काय केलं, काय केलं तिने? तिने एक जो जिथे उभी राहिली ना, सती जिथे उभी राहिली ती बोलली का मी इथून अपमानित होऊन घरी जाणार नाही, मी या होमात जळून खाक झाली तरी चालेल. म्हणून ती सती त्या होमात यज्ञात उभी राहिली. उभी राहिलेली असताना, सती उभी राहिलेली असताना तिचं शरीर पूर्ण जळून खाक झालं. शंकराला कळीच्या नारद मुनीने ही बातमी कळवताच शंकर क्रोधारूपात तिथपर्यंत आला. जर तिला सतीला उचलली हातात, हातात उचलल्यानंतर जर ती सतीला भूमार्गात नेली असती तर दैत्यांनी तिला जाऊन दिली असती का? नाही, नसती जाऊन दिली. म्हणून शंकराने वायुमार्गातून तिला नेत असताना विष्णूनी त्याचा चक्र फेकला. तिथे तिथे शक्तिपीठ तयार झाले. जिथे कामाख्याला देवीची योनी पडली तिथे कामाख्या झाले, जिथे डोळे पडले तिथे नयनकाली झाली, जिथे शिर पडलं तिची छिन्न मस्तका झाली. या महाराष्ट्रामध्ये फक्त 3.5 शक्तिपीठ आहेत. कळलं का कशी झाली शक्तिपीठ तयार आणि देवी कशा तयार झाल्या? समजलं का सर्वांना? गोष्ट, महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत. ती 3.5 शक्तिपीठच का माहित पाहिजे ना? महाराष्ट्रात राहतो आपण का नुसतं देव घुमवायचं? घातला गोंधळ झाला गोंधळ, घातला गोंधळ झाला गोंधळ, घुमली चन्नाशा झाला गोंधळ, द्या भंडारा द्या हळदी कुंकू झाला गोंधळ, असं नाही. आणि अर्ध शक्तिपीठ आहे ती वणीगडाची सप्तशृंगी. मग सप्तशृंगीत अर्धी का? तिला नखापासून तर डोक्यापर्यंत सर्व अवयव आहेत ना, 18 भुजा आहे, बरोबर का नाही? ती अर्धीच का? ते गुराखी तिथे गुरं चारण्यासाठी जात असे, त्या गुहेमध्ये सप्तशृंगी ही गुप्त होती आणि त्या सप्तशृंगीच्या शरीराला मधमाशाचं पोळं लागलेलं होतं. तो रानवणी भटकून खूप भुकेने वेकूळ झाला होता. त्या भुकेने वेकूळ झाल्या असल्यामुळे त्याने आहे ना एक काठी असलेली त्याला मधाचं पोळं दिसतं. त्या मधाच्या पोळं दिसताना त्याला मध खायला कसं असतं, गोड असतं ना. त्यांनी ते हातात असलेली काडी त्या मधाच्या पोळ्याला लावतात. त्या मधाच्या पोळ्यावरच्या सर्व मधमाशा उडून गेल्या आणि अर्ध मधमाशा उभ्या होत्या. त्या मधमाशा जे काडी लावली त्या काडीला शेंदूर लागून आलं. शेंदूर लागून आले असता त्यांनी ते शेंदूर बघितलं. जशा त्या मधमाशा उडून गेल्या तेव्हा ती अर्धीच देवी दिसली, म्हणून ती वणीगडाची अर्ध शक्तिपीठ आहे. बोल अंबा भवानी माते की. नुसता वारं घुमवायचं नाही, देवाची माहिती पाहिजे. आणि काली काली करतात ना, अख्खा काली पुराण वाचलंय.